नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे? तुमचं स्वागत आहे परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूपच मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज मी iPhone घेतला होता प्रणालीसाठी, परचेस केला आहे ऑलरेडी, पण तिला माहिती नाही मी तिला सरप्राईज देणार आज. तर आजचा ब्लॉग हा खास त्या सरप्राईजसाठी असणार आहे, कारण ॲक्च्युली खूप दिवस झाले आमचा विचार करत होतो आम्ही की iPhone घ्यायचा आहे, iPhone घ्यायचा आहे. फायनली घेतला आज. हा आहे आपला iPhone fourteen plus variant आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सपोर्ट करा. प्रणाली आता बाहेर गेली आहे, थोड्या वेळात ती येईलच. ती आल्यानंतर तिला मी सरप्राईज देतो. पहिला अगोदर तिला थोडंसं गोल गोल फिरून फिरून तिला टाइमपास करून तिला सरप्राईज देणार आहे. प्रणाली बाहेर गेली, मी खूप वेळ झाला तिचं वाट बघतोय, कारण अजूनपर्यंत ती आलेली नाही आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे तिला सरप्राईज देण्यासाठी, आणि मला स्पेशली तिचे रिॲक्शन्स बघायचे आहेत, तिचे एक्सप्रेशन्स बघायचे आहेत, तर त्यासाठी मी खूप एक्स एक्सायटेड आहे.
अभी मजा आएगा ना।
प्रणाली आली आहे.
काय करताय?
का काय नाही का बसलोय. काय एवढा काय वेळ उशीर झाला तुला?
अहो ती भेटली, तिने उशीर केला मला यायला लय.
कोण भेटली?
पकवत बसली रस्त्यामध्ये अर्धा तास ती कोमल.
कोण भेटली? हा का?
हम्म तिने उशीर केला. काय बनवू जेवायला?
बनव, काय बनवायचं आज स्पेशल काहीतरी?
तरी तरी
स्पेशल काहीतरी बनव आज.
बघू चला. हो, कधी झोपलाय?
तो झोपला मगाशीच, उठेल आता थोड्या वेळात.
ठीक आहे, बघू चला काय ते बनवते.
ठीक आहे, बनव मग जेवण तू, मी तोपर्यंत मॅच बघतो.
कोणाची आज मॅच हो?
आज कोलकाता आणि बेंगलोर.
मुंबईची नाही?
आज मुंबई नाही, कोलकाता आणि बेंगलोर आहे आज.
चला.
हो ठीक आहे, चल. काय करते? जेवण बनवते?
कुकिंग
कुकिंग?
कुकिंग
काय बनवणार आज?
बघू काहीतरी बनवते.
टोमॅटो दिसतात फक्त, बाकी काही दिसत नाही. टोमॅटो आणि कांदा.
विचारते टमाटर चटणी बनवू का?
हम्म, ठीक आहे, बनव जेवण मग. स्पेशल बनव पण आज जरा स्पेशल दिवस आहे आज.
का काय लॉटरी लागली काय?
आहे असंच, लॉटरी तर नाही लागली पण आहे असंच स्पेशल.
हो का?
हम्म
चला
ठीक आहे, असं समजून जरा बनव काहीतरी स्पेशल.
मग चला डिनरला जाऊ.
कुठे?
डिनरला
<laughs> डिनरला आज नको, उद्या जाऊ, संडे उद्या.
नाही, आज जायचंय, आज गरज आहे मला त्याची.
जरा आज जरा दुसरं काम आहे तुझ्याकडे, जेवण बनव.
काही मी काम बिम करणार नाही तुझं.
अरे काम म्हणजे काय, तुला काय काम नाही लावणार मी.
तू पहिलं सांगते तुम्ही दमले बाबा,
नाही नाही, तुला काय काम नाही लावणार मी आज.
आम्ही करणार पण नाही.
नाही, तुझ्यासाठी काहीतरी चांगलं काहीतरी ठरवलंय मी.
काही सल्ले पण देऊ नकोस.
काय सल्ले नाही देणार आहे, तुझ्यासाठी काहीतरी चांगलं आहे आज.
तू तेच करतो मला माहिती आहे.
तुझा दिवस आज चांगला जाणार आहे तुला.
काय मारणार नाही.
चल मग जेवण बनव आज लवकर, फटाफट ये जेवण बनवून.
का?
तुझ्यासोबत काहीतरी जरा महत्त्वाचं डिस्कशन करायचं आहे मला, महत्त्वाच्या टॉपिकवरती
का काय काय
आहे काहीतरी. जेवण तर बनव तू फटाफट.
पहिलं सांगा,
सांगा नाही, तू जेवण बनवून ये, मी वेट करतोय तुझा.
मगच मी जेवण देणार.
तू ये, चल जेवण बनव फटाफट आणि रोजच्या सारखा टाइमपास करू नको आज. तू टाइमपास करू नको, ये तर ये. आता तर कसे सांगणार तुला मी, जेवायला तर घेऊन ये, जेवण करू मग जरा फ्री हो. जरा महत्वाचं काम आहे का, खूप जरा महत्वाचं काम आहे म्हणून बोलतोय.
काही टेन्शन देऊ नका.
टेन्शन सारखं आहे थोडंसं,
काय
आहे थोडंसं टेन्शन सारखं. आता तुला जेवण बनवता बनवता सांगितलं तर तुझं मन नाही लागणार जेवणामध्ये, म्हणून बोलतोय तुला. तू जेवण करून जेवण करून फ्री हो, मग तुला मी सांगतो. हम्म? नाही नाही, पण तुझं मन नाही लागणार ना मग जेवणामध्ये, आताच तुला टेन्शन दिलं तर मी. ठीक आहे, ये जेवण बनवून, वाट बघतो मी तुझी.
काय हो, तुम्ही मगाशी काय तर बोलणार होते ना, मला सांगणार होते ना?
हम्म? अरे हो, जरा तुला बोललो ना मी, थोडं महत्वाचं काम आहे, तुला सांगायचं होतं म्हणून, थोडं सिरियस आहे.
काय काय
तेच आता सांगू की नको विचार करतोय, तुला दाखवू की नको काय ते काम,
सांगा लवकर. काय
विचार करतोय काय करू,
विचार करतोय? काय जे आहे ते बोला ना, विचार काय करायचा त्यात?
वाटते सांगू की नको तुला,
का पण काय असं काय आहे ते मला सांगा.
काहीतरी महत्वाचं आहे का, सिरियस आहे खूप,
काय
थोडं सिरियस आहे खूप
सिरियस आहे का काय सांगा पटकन, मग त्याची वाट लावू नका.
असं बोलते. ठीक आहे, मग विचार करतो आपण तुला सांगूनच टाकू.
काय
जाऊ दे आता, माझे असं वाटत होतं मला की सांगू की नको, पण आता तू एवढं मागं लागलीच आहे तर ठीक आहे, जाऊ दे, मग तुला सांगूनच टाकतो.
काय
एक काम कर ना, डोळे बंद कर ना तुझे जरा.
कशाला डोळे? तुम्हाला सांगायचं तोंडाने, मी का डोळे बंद करू?
अरे कर तरी कर, ते तू डोळ्याने नाही बघू शकणार.
सांगा, तुम्ही नाटक करू नका, खरं काय ते अजिबात मला हे करू नका उगाच.
अरे तू नाही बघू शकणार, तू तू नाही बघू शकणार,
हा मग जाऊ द्या, खरं काय ते तोंडाने सांगा आधी.
तू नाही बघू शकणार का?
सांगा ना.
खरंच सिरियस आहे म्हणून सांगतो तुला, तू नाहीच बघू शकणार. तू एक काम कर, तू डोळे बंद कर, तुला सांगतो मी.
सांगणार आहे सांगणार आहे की नाही?
तू डोळे बंद तर कर कर.
नाही सांगा ना, भीती वाटते मला.
काय भीती वाटते तुला?
सांगा लवकर.
भीती कसली वाटते?
काय
तर डोळे तर बंद कर, तुला सांगतो मग, डोळे बंद कर.
नको नको
आणि तो डोळ्याने बघू नाही शकणार म्हणून बोलतोय.
आवा नको, सांगा ना, सांग ना लवकर काय.
हो मम्माचे डोळे बंद कर, मम्माला काहीतरी सांगायचं आहे महत्वाचं.
तू
Four, five, six, seven, eight, nine, ten.
काय काय
झाली टेन.
झालंय? काउंट कर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तू पण डोळे नीट बंद कर एकदम. Surprise.
iPhone तू आणलाय
मग हेच महत्वाचं काम होतं तुझ्यासाठी,
खरं?
हिराची काम आहे.
हेच महत्वाचं काम होतं ना. हा, महत्वाचं काम होतं.
लाट. अगं लाट. कोणाचा आणलाय बॉक्स?
मजा आया.
मम्मा मला डोक्यात
प्रँक करतोय.
नाही नाही नाही, अगं प्रँक नव्हता, मी आणायचा विचार केलेला पण नाही भेटला शेवटी.
पण हा बॉक्स घेऊन आला का? हट.
मी बघितलाय, देईन तुला एक ना एक दिवस देईन आयफोन नक्कीच.
नाही गरज नाही, ठेवून दे.
एक ना एक दिवस तुला आयफोन देईन मी गिफ्ट, शंभर टक्के देणार.
चल प्रँक करतो. दे बघू पप्पाचा फोन. हट बघ.
पण
ओ मेला कला ना बोला.
काय हो, तुम्ही फक्त हे बॉक्सच घेऊन आला. मला वाटलं मला मला वाटलं खरंच आयफोन आहे त्यामध्ये यार.
अगं आणीन नंतरच्या वेळेस.
कोण कुठून आणला बॉक्स तरी नुसता?
मेला
भेटला मला बॉक्स, मित्राकडून घेतला मी. मी विचार केला तुझ्यावर जरा प्रँक बनवू आज, आयफोनचा प्रँक करू.
त्याने घेतलाय का? तरी मला वाटलंच. खूप त्याने घेतलाय का आयफोन?
हो, त्याने घेतला होता. मग मी बोललो जरा तुझा बॉक्स दे मला, बायकोवर जरा प्रँक बनवायचा आहे.
मेला
पागल, आणायचं तर मग ओरिजिनल तरी आणायचं ना.
<laughs> मग काय, आणतो आणतो.
गप बस, तू काय आणणार आहेस?
मेला कला मेला
काय झालं, काय वाटलं पण तुला
बॉक्स आणला.
मेला मेला असं मेला कला
बॉक्स बघून काय वाटलं तुला? एकदम फिलिंग कशी आली तुझी?
मला वाटलं खरंच आयफोन आणलाय.
ना मेला असं मेला कला ना असं मेला कला ना
<laughs> खरंच आयफोन आणला तर काय होईल तुझी फिलिंग, काय वाटेल तुला?
बघू आणा तरी.
पण असं मला सांग की तू समज तुला मी दिलाय आता आयफोन, तर तू काय करशील?
ते नाही सांगू शकत. जेव्हा ते
काय वाटेल तुला?
ओ असं मेला
जेव्हा ना
खुश होशील तू खूप,
कला ना.
मग होणार
कारण आता बॉक्स बघून तर मला तुझ्या चेहऱ्यावर दिसलं तू खूप खुश झाली होती बॉक्स बघून.
ओ ओ मेला कला ना.
हा होईल ना,
हम्म.
ओ मेला सकला ना.
<laughs> ठीक आहे मग,
ओ मेला सकला ना.
बघू काय
मेला ओ मेला मम्मा
मग मला आयफोन देऊ हा कोको एक दिवस.
कोगू माझ्या
मम्माला एक.
मेला मम्मा कला ना.
कोगोच्या बर्थडेला घेऊ.
हा चालेल चालेल चालेल,
ओ मेला.
बाद झालं, ठेवते बॉक्स. काय करायचं आहे?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल.
काय तुम्ही पण मूड ऑफ केलाय माझा.
<laughs> नाही ग, सॉरी हा सॉरी.
पागल, चांगला मूड हॅपी होता आणि मध्येच काहीतरी हा ना.
<laughs> नाही नाही, नक्की देईन तुला एक दिवस आयफोन मी, टेन्शन नको घेऊ, नको टेन्शन घेऊ, राहू दे.
राहू दे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
प्रणाली, हा बघ.
तू आणलाय?
हो, <laughs> सरप्राईज.
तू आणला आयफोन?
हो, मग तुला काय वाटलं?
मला वाटलं तू बॉक्स आणलाय.
<laughs> कसा वाटला सरप्राईज?
अजून द्या.
सरप्राईज कसा वाटला? मस्त. मगाशी काय झालं तुला बॉक्स बघून नुसता?
मला वाटलं तू आणला नाहीये. बघ बघू, पप्पांनी आयफोन आणलाय.
तुला काय वाटलं उगं तुला बनवतोय मी?
हा,
<laughs>
कधी आणला?
आजच आणला इवनिंगला, तू बाहेर गेली होती तेव्हा.
हा, छान आहे.
हम्म.
Thank you so much.
कसा वाटला? कसा वाटला सरप्राईज?
छान वाटला, मस्त.
छान होता.
मला वाटलं नव्हतं तू आणशील.
<laughs>
बघू, तू पण तू पण बघ, बघू, दाखव फोन दाखव. बोला thank you बोल.
व्यांश बघ कसा घेऊन बसला अगोदरच, जसा काय ह्याचाच आहे.
बघ, तोंडात घालते लगेच. बघ, thank you बोल बोला.
व्यांश बघ नवीन फोन,
Thank you बोल, thank you बोल.
नवीन फोन व्यांश, नवीन नवीन Phone.
Thank you. कोणाचा हा? बोल, मेरा आहे.
हा बघ माझा नवीन फोन. बोल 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 माझा नवीन फोन.
बोल thank you.
Three,
आता वियांशला पण सरप्राईज देणार आहे तो सेम. आता सरप्राईज. हा हा वियांशचे डोळे बंद करा.
स्टार्ट. बोल.
one, two, three, four, five, six, seven, eight, nine,
count कर. Nine ten. Surprise. <laughs> Wow, वियांशचा नवीन iPhone.
कसं आहे? छान आहे. Thank you बोल, thank you बोल बोला.
तू नाही बोलला बाळा मला.
Thank you बोल.
व्यांश, कोणाचा फोन आहे हा नवीन?
Thank you बोल पप्पाला, thank you बोल. कोणाचा फोन आहे? मेरा आहे ना?
व्यांश, कोणाचा फोन आहे हा?
मेरा आहे, मेरा आहे, मेरा आहे, मेरा आहे, मेरा आहे.
बोल, माझा आहे. बोल, माझा आहे.
बोल, माझा आहे. घागऱ्याची रिॲक्शन छान केली आहे ना?
बोल मम्माला बोल. हो, <laughs> तो पण सरप्राईज झाला एकदम. असं वाटलं की त्यालाच सरप्राईज दिला आपण नवीन.
नको, तसं नाही करायचं, लॉक होणार बेबी.
ये मेरा है, ये मेरा है, ये मेरा है, ये मुझे दे दे,
M L M L दुधी.
ये मुझे दे दे, ये मेरा है,
M.
ये मुझे दे दे ठाकूर.
बघू, दाखव मम्माला कोणता फोन आहे.
ओके, मम्माला दाखव, मम्माला दाखव, मम्माला असं कर, मम्माला असं कर. काय बघ. टनटणाय.
Thank you, very good.
चला तर मग मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Good night.
मजा आया.